नमस्कार मुलांनो, आज आपला पहिलीच्या घर गणिताचा घरच्या अभ्यासाचा अडोतीसावा दिवस आहे. आज आपण वीस संख्येची ओळख करून घेणार आहोत. आपण याच्यामध्ये खूप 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 काही शिकणार आहोत. संख्या विस्तारित रूपात, मागची पुढची संख्या, लगतची संख्या विस्तारित रूपात, नंतर एकक दशक, बेरीज, वजाबाकी खूप शिकणार आहोत. चला पटकन काय करा, पट्टी घ्या, पेन्सिल घ्या, बॉक्सची वही घेऊन घरचा अभ्यास करायला आपल्याला बसायचं आहे. ओके, तर मुलांनो वीस ही संख्या आपल्याला आता विस्तारित रूपात लिहायची. वीस ही संख्या विस्तारित रूपात लिहायची. आता हे किती मासे आहेत? दहा मासे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तर मुलांनो वीस ही संख्या कशी तयार होते? आता ही संख्या वीस आहे, पण नेमकी ती कशी तयार झालेली आहे? संख्या ह्या नेहमी एक एक अंकानं वाढत असतात. आता हे बघा किती बाहुले आहेत बघू आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. किती बाहुले आहेत ह्या? दहा. आणि ह्या बाहुल्या किती आहेत? दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस. किती बाहुल्या आहेत ह्या? एकोणीस बाहुल्या आहेत. ह्या एकोणीस बाहुलीमध्ये एक बाहुली मिसळली. ह्या एकोणीस बाहुल्यामध्ये एक बाहुली मिसळली. किती बाहुल्या झाल्या मग आता बघा बर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. किती बाहुल्या तयार झालेल्या आहेत? वीस बाहुल्या तयार झालेल्या आहेत. एकोणीस बाहुल्यामध्ये एक बाहुली मिसळली. किती बाहुल्या तयार झाल्या? वीस बाहुल्या तयार झाल्या. म्हणजे एक एक अंकानं संख्या वाढते आणि ती वाढत वाढतच नवीन नवीन पुढच्या संख्या ह्या तयार होत असतात. अकरामध्ये एक मिसळा बारा झाले, बारामध्ये एक मिसळा तेरा झाले, तेरामध्ये एक मिसळा चौदा झाले, चौदामध्ये एक मिसळा पंधरा झाले, पंधरामध्ये एक मिसळा सोळा झाले, सोळामध्ये एक मिसळा सतरा झाले, सतरामध्ये एक मिसळा अठरा झाले, अठरामध्ये एक मिसळा एकोणीस झाले आणि एकोणीसमध्ये एक मिसळा वीस झाले. म्हणजे एक एक अंकानं कोणतीही संख्या तयार होत असते. हे किती मासे आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता हेला आपले सुट्टा मासा आहे का इथं एक तरी? एक पण सुट्टा मासा नाही. म्हणून आता आपण कसं डायरेक्ट हे दोन्ही गटे लिहिणार. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. तर हे सगळे मासे किती झाले? वीस. हे वीसचं विस्तारित रूप आहे. आता दहा दहा असं नाही लिहायचं आपल्याला. हे दोन गट्टे आपण एकत्रच मोजून लिहायचे. हे दोन्ही गट्टे आपण काय करणार आहोत? एकत्र मोजून लिहिणार आहोत. का बरं की हे एक दशक आणि हे एक दशक, दोन दशक, मग त्यांना वेगळं करायची गरज आहे का? नाही. दहा दहाचे गठ्ठे एकत्र लिहायचेत आपल्याला विस्तारित रूपात लिहित असताना. ठीक आहे, समजलं का?
तर मुलांना आपल्याला वीस ही संख्या एकक दशक रूपामध्ये लिहायची. आता हे बघा, हे किती अंडे आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. दहा म्हणजे एक दशक, बरोबर आहे का? दहा म्हणजे एक दशक. आणि हे अंडे किती आहेत मोजू आपण, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. हे दहा म्हणजे एक दशक, हा एक दशक आणि हा एक दशक, हा एक दशक आणि हा एक दशक. मग दोन्ही मिळून किती झाले? दोन दशक. एक दशक दोन दशक. वीस म्हणजे किती? दोन दशक. वीस म्हणजे किती? दोन दशक. वीस म्हणजे दोन दशक. किती सोपं आहे. तर मुलांनो आता आपल्याला वीस रुपयाचं सुट्ट करायचं, सगळ्यात सोपं आहे. हे बघा, हे दहा रुपये आणि हे दहा रुपये, दहा दहा वीस रुपये झाले. दहा रुपये वीस रुपयाचं सुट्ट झालं. टुक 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 टुक. दहा रुपयाची एक पेन घेणार, वीस रुपयाचे दोन कुरकुरे घेणार. दहा रुपयाचे पेन, दोन वीस, दहा रुपयाचे दोन कुरकुरे, वीस रुपये झाले. ठिंग ठिंग ठिंग. तर मुलांनो अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत लिहा. अधोरेखित आता रेष कशाच्या खाली आहे? दोनच्या खाली आहे. आता हे दोनची स्थानिक किंमत, आता हे दोनची जागा कोणती आहे बघा बरं, एकक दशक. दशकाच्या जागेवर हा दोन आहे. मग आता दोन म्हणजे नेमकं किती बघा आता, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. आता हे दोन म्हणजे किती? वीस. ह्या दोनची स्थानिक किंमत किती आहे? वीसच आहे. कारण की ते एक तर सुट्टा दिसायला का रे आजूबाजूला? एक तर सुट्टा कासव आहे का? नाही, एकही सुट्टा कासव नाही. म्हणजे हे दोन्ही पण काय आहेत? दशक आहे. हा एक दशक आणि हा एक दशक. हा एक दशक म्हणजे दहा, हा एक दशक म्हणजे दहा. दहा आणि दहा किती झाले? वीस. म्हणजे ह्या दोनची स्थानिक किंमत किती आहे? वीस. ह्या दोनची स्थानिक किंमत किती आहे? वीस. झालं. तर काय म्हणलेले मुलांनो, आपल्याला मोठ्या संख्येला गोल करायचे. कुणाला गोल करायचे? मोठ्या संख्येला. आता हे आहेत दहा आणि हे आहेत वीस. दहा वीस. आता हे दोघांमध्ये मोठं कोण आहे? किती सोपं आहे. दहा आणि वीस मध्ये मोठं कोण आहे? वीस मोठं आहे. कारण की दोन वीस कडे दशकाच्या दोन कांड्या आहेत आणि दहा कडे दशकाची एकच कांडी आहे, म्हणून दोघांमध्ये मोठं कोण आहे? वीस आहे. दोन दशक वीस, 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 दोन दशक वीस. किती आहेत हे मुलांनो? दोन दशक वीस. किती आहेत हे? दोन दशक वीस. छोटा शब्द आहे म्हणून लवकर झाला. तुमचं कितीदा झालं लिहून? तुम्ही लहान आहेत म्हणून तुमचं एवढं लिहिणं होत नाही. तुम्ही फक्त एवढंच लिहिलं असेल है ना? हम्म. तुम्ही अजून स्पीड आली नाही तुम्हाला लिहायला. तर मला कसं फास्ट लिहिता येते म्हणून मी जास्त लिहिलं. तुमच्या आता एवढ्या दोनच ओळी झाल्या असतील बघा. हम्म, ठीक आहे, ओके. तर मुलांनो, आता आपल्याला संख्यापट्टीचा उपयोग करून काय करायचं आहे? लगतची, मागची, पुढची, मधली संख्या घ्यायची आहे. तर आज आपण कोणती संख्या शिकत आहोत? वीस. वीसच्या मागची संख्या कोणती? वीस. वीसच्या माग कोण आहे? वीसच्या माग कोण आहे? एकोणवीस. वीसच्या पुढं कोण आहे रे? वीसच्या पुढं कोण आहे? एकवीस. वीसच्या पुढं कोण आहे? एकवीस. म्हणजे एकोणवीस आणि एकवीस यांच्यामध्ये कोण आहे? एकोणवीस आणि एकवीस यांच्यामध्ये कोण आहे बघा आता. हे बघा, हे एकोणवीस आणि हे एकवीस, ह्यांच्यामध्ये कोण आहे रे? वीस. म्हणजे लगतची मधली संख्या कोणती आहे? वीस. लगतची मागची संख्या आहे एकोणवीस आणि लगतची पुढची संख्या आहे एकवीस. माझा ना बर्थडे होता. पुढचा प्रश्न आहे, दिलेल्या संख्येपेक्षा कोणत्याही दोन लहान मोठ्या संख्या लिही. आता कोणती संख्या आहे आजची आपली? वीस. वीस पेक्षा दोन लहान संख्या लिहायच्यात आपल्याला आणि वीस पेक्षा मोठ्या दोन संख्या लिहायच्यात.
आता वीस पेक्षा दोन लहान संख्या कोणत्या आहेत बघा. वीसच्या मागं कोणकोणत्या संख्या आहेत बघा. आता एक दोन तीन किती पण आहेत ह्या संख्या, ह्याच्यातल्या कोणत्या दोन संख्या लिहा. मी घेतलं तेरा आणि एक घेतलं सतरा. हे का बरं लहान आहेत वीस पेक्षा? कारण की ह्या संख्यामध्ये एक एक मिसळून वीस मोठा झालाय म्हणून हा मोठा आहे. ह्यांच्यामध्ये मिसळून एक एक मिसळून हा मोठा झालेला आहे. आता वीस पेक्षा मोठ्या संख्या कोणत्या? ही मोठी आहे, ही मोठी, ही मोठी, ही मोठी, ही मोठी. हे वीसच्या पुढच्या सगळ्या संख्या मोठ्या आहेत, मग कोणती पण घ्या. मग मी एकवीस घेणार आणि पंचवीस घेणार. का बरं घेणार? कारण की वीसच्या पुढच्या संख्या ह्या सगळ्या मोठ्या असतात, कारण की वीस मध्ये एक एक मिसळून ह्या संख्या मोठ्या झालेल्या आहेत. माझा ना आता पुढचा प्रश्न आहे, संख्यापट्टीचा उपयोग करून बेरीज करायची आपल्याला, बेरीज करायची आहे. तर माझा बर्थडे होता, हॅपी बर्थडे. मग हॅपी बर्थडेला काय केलं बाबांनी आमच्या वीस फुगे आणले आणि एका माझ्या मैत्रिणीनं पण किती फुगे आणले, आठ फुगे आणले. तर आता एकूण सगळे फुगे किती झाले? फुगे वाढले वाढले म्हणून केली मी बेरीज. वीस फुगे होते त्याच्यात आठ फुगे वाढले. आता मी बेरीज करणार आहे. तर आता वीसच्या पुढे आठ घरं मोजायचे आपल्याला. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. किती फुगे झाले मग आता? अठ्ठावीस. किती फुगे झाले? अठ्ठावीस. वीसला मोजायचं नाही, इथून मोजायला सुरुवात केलं बघा मी एकवीस पासून. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. किती फुगे झाले? अठ्ठावीस फुगे झाले. आता मला वाटलं रेषा मारून करावं म्हणून मी आठ रेषा मारल्या इथं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. तर वीसच्या पुढे मोजणार आहे मी. वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस. किती आली बेरीज? अठ्ठावीस. मला वाटलं आता रेषा मारून पण नको, बोटावर करावं. हा, मग मी आठ कांड्या काढल्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आता वीस पासून मोजणार आहे मी. वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस. किती झाले? अठ्ठावीस फुगे झालेले आहेत माझ्या बड्डेला. तर आता पुढचं गणित काय म्हणले आपल्याला? संख्यापट्टीचा उपयोग करून आपल्याला वजाबाकी करायची. काय करायची आहे? वजाबाकी. आता माझ्या बड्डेला वीस फुगे आणले होते पप्पांनी. हा, त्याच्यातले नऊ फुगे फुटलेच. फुटले म्हणजे कमी झाले, कमी झाले म्हणजे वजाबाकी. वीस फुग्यातले नऊ फुगे फुटले म्हणून मी केली वजाबाकी. तर आता माझ्याकडे किती फुगे राहिले? आता वीसच्या मागं मी नऊ वर जाणार. एक दोन तीन चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. किती फुगे राहिले बघा बरं आता, अकरा फुगे राहिले. वीसच्या मागं मी नऊ घर गेले, वीस मोजायचं नाही. आता परीक्षेत आपल्या संख्यापट्टी नसते, मग काय करणार आता आपण, अ वजाबाकी रेषा मारून करू. नऊ पासून वीस पर्यंत मोजायचं. नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस, वीस. किती रेषा मारले बघा बरं मी, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. किती रेषा मारल्या मी, अकरा रेषा मारलेल्या आहेत. तर आता पुढे बघा, मी बोटावर करणार, बोटावर म्हणजे फटफटी चालवणार. नऊ पासून वीस पर्यंत. नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस, वीस. किती राहिले बघा बरं आता, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. किती फुगे राहिले शिल्लक, अकरा फुगे शिल्लक राहिलेले आहेत. ठीक आहे, ओके. तर मुलांनो, तुम्हाला माझ्यासोबत उजळणी वाचत लिहायची आहे, कारण की उजळणी वाचत लिहिलं की आपण हुशार होतो. उजळणीचा नियमच आहे, कधीही उजळणी तुम्ही लिहा, कधीच मुक्यानं लिहायची नाही, नेहमी उजळणी ही वाचतच लिहायची. ठीक आहे. एक, दोन. आता मी मणी मोजत असताना मुलांना मुद्दाम कधी चुकीचं मोजते की मला पाहायचं असतं की तुम्हाला लक्ष आहे का नाही ते, म्हणून मी मणी मोजताना थोडं एक दोन ह्याचा फरक करते, म्हणजे तुमच्या लक्षात येतं का नाही पाहण्यासाठी. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, एक दशक एक, दोन दशक वीस, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक वीस, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक वीस, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक वीस, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक वीस, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा.